जिल्ह्यात अठरा ते एकोणीस वयोगटातील तरुणांची मतदार म्हणून नोंदणी कमी दिसत आहे. या वयोगटातील तरुणांची मतदार म्हणून नोंदणी वाढवण्यासाठी सर्व उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी प्रयत्न करावेत. त्यासाठी जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयात मतदार नोंदणी शिबिरांचे आयोजन करावे, असे आवाहन विभागीय आयुक्त तथा मतदार नोंदणी निरीक्षक सौरभ राव यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत आढावा बैठकीत विभागीय आयुक्त राव मार्गदर्शन करत होते. यावेळी अपर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, प्रांताधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी गजानन गुरव, सदाशिव पडदुणे, अमित माळी, विठ्ठल उदमले, नामदेव टिळेकर, प्रियंका आंबेकर यांच्यासह सर्व तहसीलदार उपस्थित होते. विभागीय आयुक्त राव पुढे म्हणाले की, भारत निवडणूक आयोगाने मतदार यादीचा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर केला आहे. सोलापूर जिल्ह्यात छत्तीस लाखापेक्षा अधिक मतदार आहेत. यामध्ये अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदारांची संख्या कमी दिसत असल्याने प्रशासनाने जिल्ह्यातील सर्व महाविद्यालय व स्वयंसेवी संस्थांची मदत घेऊन या वयोगटातील तरुणांची मतदार म्हणून नोंदणी करावी. तसेच महाविद्यालयीन शिक्षण संपल्यानंतर या गटातील तरुण एम I D C व अन्य उद्योगात तसेच आस्थापनांमध्ये काम करत असण्याची शक्यता असल्याने त्या ठिकाणी विशेष शिबिरे घेऊन त्यांची नोंदणी मतदार म्हणून करावी. या वयोगटातील एकही तरुण मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यापासून वंचित राहणार नाही, याबाबत सर्वांनी दक्षता घ्यावी, असेही सूचित केले. मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत फॉर्म नंबर सहा मतदार नाव नोंदणी फॉर्म नंबर सात मतदार यादीतून नाव वगळणे व फॉर्म नंबर आठ मतदार यादीतील नावात दुरुस्ती करणे या अनुषंगाने प्रलंबित असलेल्या अडोतीस हजार तीनशे त्र्याऐंशी प्रकरणांची तात्काळ दखल घेऊन ही सर्व प्रकरणे वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी निकाली काढावीत. पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार असल्याने उपरोक्त प्रकरणे निकाली काढण्यास प्राधान्य द्यावे, असे निर्देश विभागीय आयुक्त राव यांनी दिले.